सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
माहिती घेतली असता जिल्ह्यामधल्या पदाधिकाऱ्यांचं त्यांनी योग्य नियोजन आणि योग्य पद्धतीने केलं नाही. बरेचसे शिवसैनिक शिवसैनिक पदाधिकारी माझे मित्र आहेत, संपर्कात आहेत, पण ज्याप्रमाणे जे काम करायला होतं त्याप्रमाणे त्यांनी केलं नाही. पण दुसरं एकच आहे, जे राणे निवडून आले त्याला जर शंभर कोटी वाटून जर निवडून येत असतील ते काय नवल नाही आहे. पैसे देऊन जर निवडून यायचं असेल आणि ती पण लोकसभेला, जो आतापर्यंत नाथ पै दंडवते जे आपण जी नावं घेतो आहे ह्यांनी कधी पैसे वाटले नव्हते. कारण दंडवतेच्या काळात मामा आळवे एक बकरा मारून अख्ख्या गावाला बोलत होते, ही पण आम्हाला माहिती आहे. पण आत्ताच्या पळा पद्धतीने एवढे केल्यानंतरही जी वलग्ना होती की आम्ही अडीच हजाराच्या लीडनी येणार, ते पन्नास हजाराच्या लीड यावं लागलं. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आणि केंद्रीय मंत्र्यासारख्या मंत्र्याला ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. कारण अशा पद्धतीने हा विजय हा पाचच्या हजाराने विजय मिळाल्यासारखा आहे. एक मताने असला तरी विजय असतो, पण ज्या पद्धतीने जे या मतदारसंघात ज्या पद्धतीने या ठिकाणी ज्यांच्याकडून बोललं जात होतं ते आज तुम्हाला एवढे वर्ष तुम्ही या जिल्ह्यात मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेते, मंत्री ही पदं भोगलात आणि ती पदं भोगल्यानंतर जरी तुम्हाला हा लीड मिळाला असला मिळाला असतं तर लोकांना एक प्रकारचा कंटाळा आला होता. त्या कंटाळ्यातून तुम्हाला मत दिलं असतील, पैशाने मत दिलं असतील, याचा काही नवलपणा नाही आहे. आणि त्याचा आता निवडून आल्यानंतर जे आता टिवटिव काय चाललेली आहे ते आता बंद करावी आणि कामाला लागावं. भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी आणि राणेंच्या काय लोकांकडून जे बोलले जात होते की अडीच लाखाच्या मताधिक्याने आम्ही निवडून येऊ, त्यांना अठ्ठेचाळीस हजार पण मोठं म्हणजे पन्नास हजार पण आकडा गाठता आला नाही आणि ते पण ऐंशी नव्वद कोटी रुपये वाचून एवढं करता आलं नाही. कारण हे पैसे वाटतात याची तक्रार मीच करणारा पहिला जिल्ह्यातला नागरिक होतो. कारण त्याची मुख्य निवडणूक आयोगाला मी निवडणुकीची चौकशी चालू आहे, त्याबाबत मी नक्कीच परत विचारणा करीन. पण ही शोकांतिका आहे की जिल्ह्यामध्ये एवढी सर्व असून पण, एवढं सर्व तुम्ही जिल्ह्यात नाव असून पण तुम्हाला ही अठ्ठेचाळीस हजार मतापर्यंत यावं लागतं, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. नाही, तोपर्यंत निर्णय होईलच आमचा. कुठे आहे तो आम्ही लवकर कळेल तुम्हाला सर्वांना. पण माझ्या कार्यकर्ते आणि माझे असलेले लोक हे निवडणुकीमध्ये त्यांनी स्तब्धता आपल्यापुरतं काम केलं. त्यांनी कुठच्याही मतदारांना सांगायला गेलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी आपलं मत फक्त मतपेटीत टाकलं, पण त्या कार्यकर्त्यांनी कोणाला सांग मतं सांगितली नाही. पण हा जो झालेला आहे, पुढच्या विधानसभेपर्यंत नक्कीच आम्ही कोणत्या तरी प- पक्षात प्रवेश करू आणि प्रवेश पक्ष केल्यानंतर तुम्हाला लोकांना कळेल. शिवसेनेची तळ बाळासाहेब असल्यापासून नाही, तर सुरेश प्रभूंना नव्वदमध्ये उभ्या केल्यापासून ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण, म्हणजे कोकणामध्ये शिवसेना आहे दिसली. बऱ्याच वेळा काही लोकांनी शिवसेना संपवण्याची पण त्यावेळी वल्गना केल्या, पण ते जमलं नाही. कोणताही पक्ष कोणाला संपवता येत नाही आणि तो कोणताही पक्ष कोणाला अडवता येत नाही. प्रत्येक पक्षाची वेळ असते, त्या पक्षाप्रमाणे ती वेळ येई येते, त्याप्रमाणेच झालेलं आहे. मग मग एक काळात राणे सोडून गेले तेव्हा शिवसेना संपवण्याचे भा विषय केला होता, तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत उभं राहिलो, माझं डिपॉझिट जप्त झालं. पण त्यानंतर त्याच राणेंना पाडण्यासाठी शिवसेनेने एक तजवीज केली कार्यकर्त्यांवरती. आणि माही ही निवडणूक मतदारांवरती होती, पण मतदारांना आमिष देऊन जरी निवडणूक फिरवली असेल तर त्यात काय नगण्य आहे ते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.